नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुमचं स्वागत आहे तुमचं विश्वासू यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTवर. आज तारीख आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस आणि मी आहोत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य बाजारातून थेट LIVE. आज जुन्नर बाजारात एक खास स्थिती पाहायला मिळाली आहे, कारण कांद्याची आवक अचानक खूप कमी झालेली आहे. पूर्ण मार्केटमध्ये पाहिलं तर एक ही शेड पूर्ण भरलेला नाही, एवढी कमी आवक आहे आज. आता मुख्य गोष्ट आहे आजचे बाजारभावात झालेली प्रचंड तेजी. पिछल्या बाजाराच्या तुलनेत आजच्या भावात तब्बल तीस ते चाळीस रुपये दर दहा किलोने आ- वाढ झालेली आहे. आज बाजारात गुलटा कांदा साठ ते सत्तर रुपये, मध्यम साईज कांदा शंभर ते एकशे वीस रुपये, सुपर मध्यम क्वालिटीचा कांदा एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये आणि गोला साईजचा चकचकीत कांदा तब्बल दोनशे रुपये किलोपर्यंत गेलेला आहे. आज अचानक वाढलेल्या दरांमुळे बाजारात उत्सुकता आणि हलचल दोन्ही पाहायला मिळाले. दरम्यान राज्यात मान्सूनपूर्व पावसामुळे बरेच शेतकऱ्यांचा नुकसान झालं आहे. ज्यांच्याकडे साठवणुकीच्या सोय नाही त्यांना कांदा भिजण्याची भीतीने मजबुरीने बाजारात विक्रीसाठी आणलेला आहे. यामध्ये बरंच माल गुलटा गुलटी भिजलेला आणि बदलेला दिसतो आहे, तर सुपर क्वालिटीचा माल मात्र फारच कमी आहे. तर आजच्या बाजारातील ही संपूर्ण माहिती आणि भविष्यातील दिशा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर आमच्या व्हिडिओमुळे तुम्हाला घर बसून बाजारभाव समजण्यात खूप मदत होत असेल तर कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव आणि आमचं काम कसं वाटतंय हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि बिनचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
काय काय या पुढे पुढे बिटी बोला. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वर एच मार्क. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वर साई मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वर कर एच मार्क. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये तीन वर. याच्यामध्ये गणेश मार्केट.
दहा अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस तीस रुपये झेड. पन्नास साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक.
बस बस बस.
तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये तीन वार. जी मार्क. साठ एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट सत्तर रुपये एम मार्क. हॅलो आहे ठेवली सांगितली. साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, किती या? पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार. हे मार्क. हे किती आहे?
अकराशे.
एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक. फाईव्ह मार्क.
सात एक.
एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वार. एच मार्क. किती? पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट सत्तर रुपये एम मार्क. सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये ए मार्क. तीस चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, साठ रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक. डी मार्क. हे किती आहे? वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये डी मार्क. साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये तीन वार. ए मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये एम मार्क.
एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये तीनवार गणेश मार्क. तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये डी मार्क. पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये जी मार्क. वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये झेड. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये तीनवार साई मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे पाच दहा रुपये, एकशे अकरा रुपये तीनवार. तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये डी मार्क. खाली पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये एम मार्क. सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे पाच दहा रुपये, एकशे अकरा रुपये तीनवार. त्याच्यामध्ये टाक समोर तुम्हाला. साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये एम मार्क. वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये आर मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये आर मार्क. तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये डी मार्क.
साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये एम मार्क, पंचवीस रुपये, पंचवीस तीस रुपये झेड. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये कर एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये साई मार्क.